गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सकाळचे वाजलेत पाच आणि हे बघा, म्हणजे जवळपास तीन वाजल्यापासून सगळेजण उठून आवरून चंद्रभागेच्या स्नानासाठी पण गेलेत. आणि आता आम्ही आम्ही असं काही झोपलेलोच नव्हतो, त्यामुळे रात्रभर जागेच आहे. आता थोड्या वेळानं आपण पण चंद्रभागेला स्नानासाठी जायचं. आणि माझे आजोबा अजूनही मठात झोपलेत, तर आम्ही दोघं जण बाहेर आलो फिरण्यासाठी, कारण माझी लागली पाठ दुखायला, पाय दुखायला, तर त्याच्यासाठी मेडिकलमधनं येऊन आम्ही आता गोळी घेतली. तर जाताना दिंड्या बघा सकाळ सकाळ, म्हणजे माझा हा भाऊ म्हणत होता की जवळपास तो दोन अडीच वाजता आला ना तरी लोक जातच होती. आणि आता पण खूप क्राऊड खूप आहे. सो आज एकादशी आहे, त्याच्यामुळे सकाळपासून सुरू आहे.
आजच आले मी अजून नाही निघाले.
बरोबर सात वाजता आलोय आम्ही नानासोबत
हा, बरोबर चंद्रभागेमध्ये सातला उतरलो. आता माय मातेचं दर्शन, आंघोळ दर्शन घेणे आणि पुण्या देवाच्या पाया पडणे, तिथं घंटाभर कीर्तन भजन ऐकले.
घेणे. आणि आता ना एवढ्या गर्दीत नाना आता स्नान करणार आहेत चंद्रभागेच्या नदीमध्ये, चंद्रभागा नदीमध्ये. तू पिणारेस का रे? इडली सांबार, इडली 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 चटणी.
काय कडक
Thank you, हे माझ्यासाठी आलंय.
आईला बोल, आईला बोल.
एक पण नाही म्हणाव. आता आपण आलेलो आहोत कैकाडी महाराज यांच्या मठामध्ये आणि खरंच खूप सुंदर मठ आहे. अर्धा झालेला आहे आमचा, इकडच्या साईडला थोडं राहिलंय, पाठीमागं थोडं राहिलंय, तिकडं थोडं आहे. म्हणजे खूप सुंदर मठ आहे. आणि खास करून माझे आजोबा आले नाहीत because त्यांना त्यांचे खरंच खूप पाय दुखायला लागले, म्हणून मी एकटीच आहे, मी आणि माझा भाऊ आहे.
फिरायला शिकायला खरंच खूप छान आहे.
चालत राहायचं आहे.
म्हणजे खूप गोष्टी या मठात त्यांनी सांगितले.
या इकडे. काय नाव?
गरुड पण
राजेंद्र कांबळे. राजेंद्र कांबळे, कोल्हापूर जिल्हा.
पाणी प्यायचं आहे आम्हाला, तहान लागली आणि पाणी नाही आहे दोघांकडे पण. आणि आता मठात गेल्याशिवाय पाणी भेटणार नाही आहे. तेवढं पाणी भेटलं असतं अजून ऊर्जा आली असती, बट मठ लाजवाब. गरुडाच्या आत आपण प्रवेश केलेला आहे. हमारे स्वागत केले, इकडे खाते तिकडे खाते. तर हे अशा प्रकारचा आमचा दुसरा दिवस होता. खरंच खूप छान दर्शन झालं. कैकाडी महाराजांचं आम्ही दर्शन घेतलं, म्हणजे तो मठ बघितला. आणि त्याच्यानंतर खरं तर जया एकादशी असल्यामुळे खूप भयानक गर्दी होती, चालायला पण जमलं नसतं त्या गर्दीमध्ये, त्याच्यामुळे जास्त काही नाही फिरलो. आणि माझ्या आजोबांना पण पुढं जायचं होतं, एक कार्यक्रम होता. आ, मग ते दोघं बसनं गेले. बस मला सहन होत नाही म्हणून माझं मी एकटी रेल्वे स्टेशनवर आले आणि त्याच्यानंतर माझी ट्रेन आणि मी ट्रेननी गेले. तर अशा प्रकारे माझे पंढरीच्या वारीचे दोन दिवस होते. कालचा व्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल कालचा दिवस आणि आजचा दिवस. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय हरी विठ्ठल.